श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती. नृपराया दर्शन देती स्वइच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव. हे तयाचे सुकृत पूर्व नित्य सेवा घडे त्याते. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने. व्हावे म्हणून या लग्ने येती दूरदेशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. माया मोह पसाऱ्यात फसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढचरणी जयाची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटिल तया शास्ते केवळ. नास्तिकांग्रती तत्काळ योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्यासी आली अक्कलकोटासी. हसोनी म्हणती जनासी ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी कोण ते हो वसतसे. ऐसे तयानी निंदले समर्थानी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताची या घरी पातली समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती. करू आता दर्शनेची जन असंख्यात पातले तेथे क्षणार्थ क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गरजती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे सर समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तया ते.
कोणी नवसा ते करीती, कोणी आणोनिया देती, कोणी काही संकल्प करीती, चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती, माना माझी आश्चर्य करीती, क्षण एक तटस्थ होती, वैरभाव विसरुनिया. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्यासा पुढे लोटिती. मोडली जनांची गर्दी, तो येऊनी सेवे करी, संन्याशा पुढले नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थानी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताळ चाळसी तेथोनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपासी. रात्र होता तयासी अन्नोदय वर्ज्य असे. जे पातले करू छळना, त्याची झाली विटंबना. दंडावया कुस्तीसचना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपंत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थाध्याय गोडहा. श्री स्वामी राज अर्पणमस्तु. श्री रस्तु शुभ भवंतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञातमच्छोदका भास्करा पूर्ण साक्षी परात्पर भक्ता खरा सद्यतू. अक्कलकोट नगरात एक तस्पर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता संकडे, घाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. वडोद्या माझी त्या अवसरी मल्हार राव राज्याधिकारी. एकदा तयाच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर थोर. बैसले असता समग्र बोले नृपवर. तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्या साहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपा लागी परियेसी.
आपुली जरा इच्छा ऐसी, स्वामी ते आणावे वटपुरुषी, तरी मी आणीन तयासी, निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकोनी उत्तर, संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित झाली. नृपती सह सकळ जने त्या परी त्या तात्यासी सन्माने, गौरवून मधुर वचने, यशस्वी हो म्हणती तया. तात्या साहेब निघाले, सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले, जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामीची दिव्य मूर्ती, आनंदित झाले चित्ती. तेथील जनाची पाहुनी भक्ती, धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती, स्वामी चरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती, त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्यासी, विचार पडला मानसी. या नगरातून स्वामीसी कैसे नेहू आपण. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न कार्य होय सत्वर. लढोनिया युक्ती थोर, कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वाने, करीती ब्रह्मान भोजने. दिदली बहुसाल दाने, याचक धने तृप्त केली. स्वामीची या पूजे प्रती, नाना द्रव्य समर्पिती. जेने सेवे करी संतुष्ट होती, ऐसे करीती सवर्दा. ऐशी याने काही न झाले, केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले, विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती, एकांती गाठुनी चोळप्पा प्रती. त्याज लागी विनंती करीती, बुद्धिवाद सांगती त्या. जरी जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी, मग मल्हार लाव आदरेसी, इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येन सर्वे वशा, चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा, जहागिरीचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडुनी, विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊनी समर्थानी, बडोद्या प्रती चलावे. तेने माझे कल्याण, मिळेल मला बहुधन. आपुलाही योग्य सन्मान, तेथे जाता होईल. ऐसे ऐकून या वचन, समर्थानी हास्य करून. उत्तर चोळप्पा लागोन, काय दिले सत्वर. राम मल्हार नृपती, त्याच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्या प्रती, काय म्हणून चालावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत. सदा ऐकवत भाविक भक्त, पंचमाध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभ भवंतु.
श्री स्वामी समर्थ. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोनी शुशूचा हात, अक्षरे पंडित लिहिवित, तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनव विनवी स्वामी प्रती, कृपा करुनी मजवर्ती बडोद्यासी चालावे. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलती हसुनी, मल्हार रावाची यामनी आम्हा विषयी भाव नसे, म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ केला तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न ते न जाय सिद्धीसी. परी पहावया यत्न करोनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यानी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधन साधनांते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्यावयासी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती येवजून न्यावे पळव पळवून येत येतीसी. असो ए असे कोण एके दिवशी साधून योग्य समयासी मेन्यात घालून स्वामीसी ताते साहेब निघाले. कडप गावाचा मार्ग धरिला, अर्धमा अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले, मागू मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यानी. मग अपयशाते घेऊनी बडोद्यासी आले परतुनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय. परिमल्हार राव नृपती प्रयत्न आरंभित पुढती. सर्वत्रासी विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव, नृपकार्याची धरुणी हाव आपण पुढे झाल. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढ ठेवीत.
ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणुनी सत्वर ठोका याच्या चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याले मनी, पळाले तोंडेचे पाणी लटलट कापी लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी, तेथेल तेथेल कार्यासी सोडुनी. साहेबा विष प्रयोग केला, मल्हार रावावरी आळ आला. त्या कृत्या माझे यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडती, स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. यती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत षष्ठोत्याध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठोत्याध्याय समाप्तभ्य. शुभ भवन्तु. श्री स्वामी समर्थ.